आणि आता बातमी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Eknath Shinde संभाजीनगर दौऱ्यावर असणार आहेत. Marathwada तील दुष्काळाबाबत मुख्यमंत्री शिंदे ही बैठक घेणार आहेत. तर या बैठकीत दुष्काळाबाबत कोणत्या उपाययोजना करण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती दिसते, पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवताना दिसतोय. आता पाणी पिण्यासाठीही पैसे मोजावे लागताय, अशी भयानक परिस्थिती छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि Marathwada त दिसते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मुख्यमंत्री Eknath Shinde हे दुष्काळाबाबत छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक घेणार आहेत, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं Marathwada मध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जर बघितलं आज मुख्यमंत्री जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे आणि आज दुपारी 3 वाजता जर बघितलं संपूर्ण पालकमंत्री असेल, पदाधिकारी असेल किंवा महसूल विभागाचे अधिकारी असतील यांच्या संपूर्ण बैठक जी आहे ती मुख्यमंत्री Eknath Shinde हे आज घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जर बघितलं तर संपूर्ण Marathwada तील 7 जिल्ह्यांचा आढावा ते घेणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती टँकर पाणी पुरवठा आहे, कुठून पाणी पुरवठा आहे हे संपूर्ण ते त्या आढावामध्ये घेणार आहेत. त्याच पद्धतीने बघितलं तर गुराढोरांचा चाऱ्याचा प्रश्न देखील Marathwada मध्ये जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. त्या चारा कसा पुरवठा करता येऊ शकतो, पाणी कसं नागरिकांना देऊ शकतो यावरती संपूर्ण बैठक जी आहे ती पार पाडणार आहे.
जी
आणि तसं जर बघितलं तर Maharashtra मध्ये जर बघितलं तर सध्या 5 टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया होणार होती आणि Marathwada मध्ये जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्याचं मतदान जे आहे ते संपूर्ण पार पडलेलं आहे. आणि त्यानंतर आता जर बघितलं तर जे दुष्काळाची उपाययोजना करायची आहे त्यावरती कुठेतरी संचारबंदी आचारसंहितेचा जो आहे तो फटका बसत असल्याचं राज्य सरकारकडून बोलले जात आहे.
जी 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 विजय, हाच माझा प्रश्न आहे की आचारसंहिता शिथिल करण्याची विनंती आता राज्य सरकारकडून करण्यात येते, कारण दुष्काळजन्य परिस्थितीवर उपाययोजना करायच्या आहेत यासाठी, तर या संदर्भात अधिकची माहिती.
त्यामुळे आता राज्य सरकारने नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर सध्या संपूर्ण मतदान प्रक्रिया जी संपलेली आहे त्यानंतर आता आचारसंहिता जी आहे ती शिथिल करण्यात यावी, कारण अनेक ठिकाणी जर बघितलं चाऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि चारा छावण्या सुरू करायच्या असतील किंवा पाणी पुरवठा करायचा असतील त्यासाठी जर बघितलं तर विलंब होत आहे, कारण आचारसंहिता चालू आहे. त्यामुळं आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर Marathwada ची दुष्काळी परिस्थिती असेल किंवा Maharashtra ची दुष्काळी परिस्थिती असेल त्यासाठी निधी उपलब्ध करता येईल किंवा प्रशासनाला पावलं उचलता येईल. या अनुषंगाने जे आहे ते राज्य सरकारने आता केंद्र निवडणूक आयोगाकडे जी आहे ती आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी केल्याची समोर आलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.